YAVATMAL जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वनसंपदा आहे. वन्य प्राण्यांसाठी जंगलात पिण्याच्या पाण्यासाठी पाणवठे असले तरी त्यात सध्या पाणी नाहीये. त्यामुळे वन्य प्राणी हे पाण्याच्या शोधात जंगलाबाहेर पडत आहेत. त्यामुळे वन्यजीव आणि मानव यांच्यातील संघर्ष सध्या तीव्र होत चाललाय. शिकारी देखील शिकारीच्या प्रयत्नात आहे. याकडे वन विभागाचं लक्ष देणं आवश्यक आहे. एप्रिल महिन्यात सूर्य आग ओकत आहे आणि विहीर आणि धरणातील जलसाठा हा कमी झालेला आहे. यामुळे नागरिकांना पाणी टंचाईचा सामना सध्या करावा लागतोय. महिला आणि पुरुषांना हंडावर पाण्यासाठी अक्षरशः वन वन भटकंती करावी लागते. विहीर अधिग्रहण, टँकरनं पाणीपुरवठा करण्याची मागणी देखील काही नागरिकांकडून करण्यात येत आहे. त्यासाठी काही ठिकाणी विहीर अधिग्रहण आणि टँकरने पाणीपुरवठा करण्यात देखील येत आहे. यातून वन्य प्राणी देखील सुटू शकलेले नाहीयेत. वन विभागाचे वन्य प्राण्यांना पाणी पुरवठा करण्याचं नियोजन हे केवळ कागदोपत्री आहे. यामुळं वन्य प्राणी पाण्याच्या शोधात गावाकडे धाव घेत आहेत. रोही, रानडुक्कर, नीलगाय, मोर, बिबट आदी वन्य प्राणी हे रस्त्यानं सहजच नागरिकांना दिसत आहेत. त्यांच्याकडून हल्ला देखील काही ठिकाणी केला जातोय. वन विभागानं या गोष्टीकडे गांभीर्यानं आत्ताच नियोजन न केल्यास मे महिन्यात ही पाणी टंचाई आणखीनच गंभीर रूप धारण करेल अशी चिन्ह आहेत. उन्हाळ्यामध्ये वन्यजीवांना पाण्यासाठी आपले अधिवास सोडून मानवी वस्तीकडे यावं लागतंय. जंगलात पाणवठे असले तरी देखील त्यात पाणी नाहीये. वन्यजीव हे गावात येत असल्यानं नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. वन विभागानं पाण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून वन्यजीव हे गावाकडं येणार नाही.
वन्य प्राण्यांसाठी जंगलात जर पाणवठे व्यवस्थित असले तर त्यांना गावाकडे येण्याचं कारण राहत नाही. कारण काही जंगलात पाणवठे आहे पण त्यात पाणी नाही आणि ज्या काही पाणवठे आहे ज तिथे पाणी आहे पण तिथे प्राणी पा पाणी पिण्यासाठी जात नाही. पण जिथे पाणी नाही त्या पाणवठ्यात पाणी ठेवण्यासाठी जंगलातील अधिकाऱ्यांनी आणि प्रशासनाने काहीतरी उपाययोजना करावी. त्यामुळे प्र वन्य प्राणी हे आमच्या शेतात येणार नाही आणि ज श गावाकडे पलायन करणार नाही. गावाकडे पलायन पलायन केलं तर ग नागरिकांना त्रास होण्याची शक्यता आहे आणि शेताकडे पलायन केलं प्राण्या वन्य प्राण्यांनी तर शेती नुकसान क होऊन जाते. त्यामुळे प्रशासन आणि व जं जंगल वन खात्याने पाणवठ्यात पाणी कसे राहील आणि जिथे पाणी वन्य प्राणी पाणी पिण्यासाठी येते त्या पाणवठ्यात पाणी कसे राहील याची शाश्व याची जबाबदारी घ्यावी किंवा त्या तिथे नियोजन करावे तसे. त्यामुळे वन्य प्राण्यांना पाणी पिण्याची सुविधा होईल आणि वन्य प्राणी गावाकडे पलायन करणार नाही आणि शेतात येऊन शेतीचं नुकसान करणार नाही. मी एक शेतकरी म्हणून अशी विनंती प्रशासनाला आणि वन खात्याला करत आहे.